आम्ही चाललो गावाला. जय जय बाप्पा करायला. जय जय बाप्पा कर. शी शी शी. भू. आमची दोन कार्टी भरायची कुठे दिसतात.
आपण पण चुकतो, तुम्ही काय मी काय, आपण आई बाप.
हाय हाय. एसटी सोडून ट्रेन मध्ये आहे ना.
पोरगीला तेवढ्या पुरता सपोर्ट केला.
बटल्या कुठे आहे बटल्या?
तुम्ही सगळ्यात सगळ्याच गोष्टी सपोर्ट करत बसला ना, संपलं. ती म्हणते काय, त्याला सोडून मी जाईन दुसरीकडे.
आणि आमचं गुंडू गुंडू ते बघ.
असं आहे.
बू गावी चालला. कुठे चालली तू?
काय फायदा त्याचा?
आता आम्ही पोचलो वीर स्टेशनला. इथं स्टेशन आहे I love Raigad. आता त्या जरा एसटीवाल्यांनी दिमागाची दही भात केली हा संप ठेवून. लास्टला कॅन्सल करून आम्हाला ट्रेननी यावं लागलं. हे आमचे अहो आहेत. कसं वाटतंय रायगडला पोचल्यावर? कसं वाटतंय?
बेकार फील होतंय.
रायगडला पोचल्यावर?
एकदम बेटर.
ओके. आणि हे काय बघायला गेलेत?
या इथे या.
हे एवढा मार्केट होता आमचा हा इथे. अजून तिथं पोरांकडे तर अशी धांदळ चालली आहे. आता बघूया टमटम महाडपर्यंत, मग पुढे जाऊया थेट. थकलेले आहेत आता सगळ्यांना, झोप आली. हा मार्केट आहे एवढा बोजा बिस्तारा. फायनली आत्याकडे गेलेला आहे गुंडवा. हसला हसला, रडायचं बंद झालेलं आहे आणि थेट पोचलेलं घरी. हे इतकं सामान घेऊन आम्ही इथं तिथं धडपडत होतो आणि असं घरी पोचलेलो आहे फायनली. अफाट कष्ट करून आम्ही गणपती बाप्पासाठी इथं थेट कोकणात पोचलेलो आहे. संप आजच लागावा. आमचा लड्डू शेट बघा. चलो, बाय बाय, टाटा. उद्यापासून आता नवीन नवीन ब्लॉग येतील आणि माझ्या चॅनलला फक्त सपोर्ट करा, यांच्या चॅनलला सपोर्ट अजिबात करू नका. टाटा.